नमस्कार बंधू आणि बहिणीनो आणि मित्रांनो, आज दीपावलीचा दिवस आहे. त्याच्यासाठी आपल्याला बेलाचे पान ह्या चॅनलमधून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण मित्रांनो आज आपण काकजंधा ह्या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. हे बघा, हे काकजंदाचं झाड आहे, म्हणजे वनस्पती ही काकजंदा. हे बघा, या पद्धतीनं दिसते ही. तिच्या काड्या बघा, अशा थोड्याशा गोलसर चौकोन काड्या असतात, थोड्याशा दात्री टाईप. पानं बघा, आणि या काडींवर आहे ना, ह्या काडींवर अशी बारीक बारीक लव असतात, बारीक लव आहे या काडींवरती. गुलाबी फुलं येतात, पानं ह्या पद्धतीचे. आणि प्रत्येक दोन ते अडीच इंचावरती गाठ असते आणि गाठीच्या जागेवर प्रत्येक जागेवरती बघा पानं देखील समोर समोर पानं आहेत अशी. आणि ही प्रत्येक जागेवर गाठ आहे. हे बघा, हे गाठ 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 असतं. खूप अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो ही. आपल्याला ही वनस्पती सहज मिळते, कुठल्याही जागेवर ही वनस्पती पूर्ण भारतभर भेटणारी वनस्पती आहे. फक्त आपल्याला माहीत नसल्या कारणामुळे आपण घराच्या आजूबाजूला असेल किंवा शेतात असेल तर आपण सहज उपटून फेकून देतो, किंवा रस्त्यानं कुठे जात असेल तर आपल्याला दिसले तरी आपण तिच्यावरती लक्ष देत नाही. पण ही खूप महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो. तर आज आपण ह्या वनस्पतीची माहिती घेऊया. त्या अगोदर आपण जर कधी प्रथम बेलाचे पान ह्या चॅनलवर प्रथम आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना देखील ह्या वनस्पतीची माहिती होईल आणि कसा उपयोग केला जातो याचीसुद्धा त्यांना माहिती घेतली जाईल आणि आपल्याला देखील होईल. मित्रांनो, बेलाचे पान ह्या चॅनल चालू करण्याच्या पाठचा हेतू कुठलाही प्रसिद्धीसाठी न करता आपल्याला अशाच वनस्पतींची माहिती आणि कशा पद्धतीनं घेतल्या जाती याची माहिती देण्यासाठीच मी हा चॅनल चालू केलेला आहे. चला मग आपण आज काकजंदा हे कुठल्या आजारावर कशा पद्धतीनं वापरलं जाईल याची माहिती घेऊया.
आणि तो कशा पद्धतीनं असतो याची माहिती प्रथम घेऊया. याच्यात औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणात आहे. हा कषाय आहे, कटू आहे, कफ पित्तशामक आहे आणि विष हरण आहे. म्हणजे हा विषाला पूर्ण शरीरातून बाहेर काढण्याची क्षमता ह्या काकजंदामध्ये आहे. आता हा कुठल्या कुठल्या आजारावर चालू शकतो, चालतोय. मित्रांनो, आपल्याला हे अनुभवसिद्ध वनस्पती मी तुम्हाला सांगत असतो, कारण मी ज्या लोक माझ्या पेशंटवर वापरतो तेच मी आपल्याला दे सांगत असतो आणि त्यांच्यापासून आपल्याला देखील फायदा व्हावं हे हे माझे प्रयत्न आहे. आपण हे करून बघा. तर आता आपल्याला ताप येत असेल तर तापावर देखील चालतंय. घाव, खाज, खुजली, बहिरापण, टायफॉइड आणि रक्तदोष, कुष्ठ, सफेद कोड या सर्व आजारावरती ही चालणारी एकमेव वनस्पती. चला मग प्रथम आपण ज्या लोकांना डोकेदुखी होत असेल तर अशा लोकांनी आपण जर कधी काकजंदाचं झाड जर कधी उपटून आणतोय, एक मुठभर एक ता एक लिटरभर पाण्यात टाकून उकळून जर कधी त्याची वाफ जर कधी घेतोय आपण पूर्ण डोक्यावर, तर आपलं डोकेदुखी ही तात्काळ ब दुखणं बंद होतं. इतकी ही कारगर आहे. आता काकजंदाचं दुसरं काम, तर दुसरं काम काय आहे आणि कशा पद्धतीनं करतोय? काही लोकांना ऐकायला कमी येतं, बहिरापण, मग ते वयामानानुसार असू द्या किंवा कशा आघातमुळे असू द्या, तर अशा लोकांनी जर कधी आपण एक पाच ते दहा एम ग्रॅम काकजंदा घेऊन येतोय, म्हणजे पंचांग पूर्ण झाड, आणि त्याला हात थोडंसं हलकं कुटून घ्यायचं आहे आणि शंभर एम एल तेल घेतोय आपण. मग ते तेल आपल्याला तिळीचं तेल असेल तर खोबऱ्याचं तेल असेल, याच्यात जर कधी आपण उकळून जर कधी घेतोय याला पूर्ण या या काळ्या पूर्ण काळ्या पडल्यानंतर गाळून घ्यायचं आहे. ते अनुभव सिद्ध तेल असतं. आणि जर कधी आपण त्याचे दोन दोन चार चार बुंद जर कधी कानात टाकत आलं असाल तर पूर्णपणे पूर्वीसारखं ऐकायला येतं. इतकं पॉवरफुल आहे औषध आहे.
आता काकजंदाचं तिसरं काम, काही लोकांना झोपेचा त्रास असतो, त्यांना झोप येत नाही, काही टेन्शन असतात, काही काहींना टेन्शन, काही काहींना स्मरण याचा स्मरणाचा पण प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे पण त्यांना झोप येत नाही. तर आपण जर कधी ह्या झाडाची मुळी आपल्या उशाखाली घेऊन जरी झोपलो तरी पण आपल्याला शांत झोप येते. इतक्या ह्या वनस्पतीमध्ये गुणधर्म आहेत. जर आपल्याला समजा घाव झाला असेल आणि तो घाव भरत नसेल, घाव सडला असेल किंवा खूप पल झाला असेल घावामध्ये, तर त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने उपयोग करू शकतो याचा? पल्स झाला असेल, सडला असेल घाव कशाही पद्धतीचा, पुन्हा सांगितलेलं आहे मी, आपण याची पानं घ्यायची थोडीशी आणि ही पानं उकळून घ्यायची आणि ही पानं उकळून घेतल्यानंतर याचं जे उकळलेलं पाणी असतं त्याच्यानं तो घाव धुवायचा आहे आपल्याला. असा तो घाव त्याच्या ह्या पाण्यानं धुवायचा आहे. आणि पुन्हा ह्या झाडाची पानं आणि ह्याच वनस्पतीचे मूळ याची पेस्ट तयार करून जर कधी आपण ज्या जाग्यावर घाव झालेला आहे, मार लागलेला आहे, त्या जाग्यावर जर कधी आपण ल पेस्ट करून लावतोय, थोड्याच दिवसात जो पल्स असतो तो पण पूर्णपणे निघून जातो आणि घाव पण पूर्णपणे दुखणं पूर्ण बंद होऊन जातं, ठणक बंद होऊन जाते आणि घाव पण पूर्ण बंद भरून जातो. इतकी ही कारगर वनस्पती मित्रांनो. अशाच नवनवीन वनस्पतीसाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम बरेच माझे मित्र व्हिडिओ बघतात, पण आपण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नमस्कार.